Shri Swami Samarth. तुमच्यावर swami krupa कायम असावी ही स्वामीचरणी प्रार्थना. लक्षात ठेवा, Swami Sandesh सांगण्याचा फक्त एकच उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला परत एकदा उभा करणे इतकाच आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया आजचे Swami Sandesh आणि स्वामींचे मार्गदर्शन. पहिला संदेश, प्रत्येकाच्याच नशिबात सुख लिहिलेले आहे, पण तुमचेच असे काही कर्म असतात ज्यामुळे तुमच्या सुखाचे दरवाजे बंद होतात. चला तर मग बघूया तुमच्यामध्ये अशी कोणती गोष्ट आहे जी तुमच्या सुखाला तुमच्याजवळ येण्यापासून अडवत आहे. शून्य शून्य ती जर तुम्ही तुमच्या लांबून लांब केली तर शंभर टक्के सुख तुमच्या आयुष्यात येणार. कोणत्याही कारण असो, रागावू नका, चिडवू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचं भलं करण्याचं प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारातच आहे. म्हणून विचार बदला, आयुष्य नक्कीच बदलेल. आणि ज्या दिवशी तुमचे सगळे विचार सकारात्मक होतील त्या दिवशी तुमच्या आयुष्यात प्रत्येक गोष्टी सकारात्मकच घडू लागेल. एकच जोक, जर आपण तुम्ही पुन्हा पुन्हा हसू शकत नाही तर मग त्यांनी तुम्हाला दुखावलं त्यांच्यासाठी पुन्हा पुन्हा का रडता? जे तुम्हाला सोडून गेले त्यांच्यासाठी रडत बसणं थांबवलं पाहिजे. ते तुमच्या सुखाचे दरवाजे बंद करत आहेत. लक्षात ठेवा, जो माणूस दुःखाने रडगाणे गातो त्याच्या दरवाजावर आलेले सुखसुद्धा माघारी जातं. आयुष्यात दुःख आहे म्हणून एका जागी थांबू नका. सुखाची वाट बघत दुःखाने किंवा धोक्याने एक गोष्ट गो शिकवली की आयुष्यात रस्ता दिसत नसेल तर दूरच पाहण्याचा प्रयत्न करणे व्यर्थ असतो. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल आणि सुखाच्या वाटाही तुम्हाला दिसत जातील. परिस्थितीचे कारण देणे बंद करा. नदीमध्ये पडल्यामुळे काय कधीच जीव जात नाही. जीव तेव्हाच जातो जेव्हा तुम्हाला पोहता येत नाही. समस्या तेव्हाच बनते जेव्हा आपल्याला ती हाताळता येत नाही. वेळ लागेल. जर तुम्ही कुठलीही नवीन सुरुवात केली असेल तर असं समजून जा की असं लगेच सगळं होईल, त्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट बघायला भेटतील. एका दिवसात काहीच होत नाही. धीर सोडू नका, तुम्ही नक्की यशस्वी व्हाल, पण थोडा संयम ठेवा. तुमच्या आयुष्यात येण्याचा सगळ्यात मोठं कारण म्हणजे तुमच्या रागामुळे येणारे चुकीचे निर्णय. आणि आयुष्यात दुःखाला आमंत्रण देता सुखी व्हायला असेल तर तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रणच ठेवावे लागेल.
मनात शांत धरून ठेवणे म्हणजेच स्वतःवर विष घेऊन स्वतःसमोर व्यक्तीच्या मरणाची वाट पाहण्यासारखंच असते, हे लक्षात ठेवा. रागाच्या एका क्षणाला संयम बाळगला तर दुःखाचे शंभर दिवस निश्चितच वाचू शकतात. रागावर नियंत्रण करायचं असेल तर फक्त एवढेच करा, जेव्हा लागेल तेव्हा शांत राहा. असं म्हणतात की रागात माणूस स्वतःचाच राहत नाही, रागाच्या भरात माणूस निरर्थक गोष्टी बोलू लागतो. शास्त्रात क्रोध हा माणसाचा सर्वात मोठा दुःखाचे कारण असं सांगितलं आहे. समाधान ही अंतःकरणातील सर्वात सुंदर संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती मिळाली तो जगात सर्वात सुखी मनुष्य आहे. सुख हे तुमच्या आतमध्ये आहे, त्याला बाह्य गोष्टींमध्ये शोधण्याचा प्रयत्न करू नका, कारण पैसा येतो आणि जातो. जर तुम्ही पैशामध्ये तुमचे सुख बघत असाल तर नेहमी दुःखीच राहाल. एक लक्षात ठेवा, नशिबाचं दार कधीच आपोआप उघडत नसतं, ते मेहनत करूनच उघडावं लागतं. टेन्शन घेऊ नका, आयुष्य आहे म्हटल्यावर तर प्रॉब्लेम आणि टेन्शन तर येणारच राहणार आणि प्रत्येक वेळी तुम्हाला त्यातून कोणी बाहेर काढेल याचीही अपेक्षा ठेवू नका. म्हणून लोकांना आपले प्रॉब्लेम सांगू नका, त्याने काहीही होणार नाही. ते फक्त आणि फक्त ऐकायला समोर येतील आणि काही जण दाखवतात आणि काही जणांना तर ते दाखवताही येत नाहीत. कधीच दुसऱ्यासारखं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करू नका, कारण प्रत्येकाचे प्रारब्ध वेगवेगळे असते आणि मी जर दुसऱ्यासारखं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करत असाल तर तेच तुम्ही तुमच्या आयुष्यात दुःखाला आमंत्रण देत आहात असं होईल. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर swami krupa कायम असावी. दुसरा संदेश, सुख हे तुमच्या आतमध्ये असतं, पण तुम्ही त्याला बाहेर जगात ओळखण्याचा प्रयत्न करताय. एका व्यक्तीने मूर्तिकाराला विचारलं, तुम्ही साध्या दगडामधून एवढ्या सुंदर मूर्ती कशा काय निर्माण करतात? त्याने उत्तर दिलं, सुंदर काही पूर्वीपासूनच त्या दगडामध्ये लपलेली आहे, फक्त नको असलेला भाग त्यातून काढून टाकतो. तुमचा आनंद देखील तुमच्या आतच लपलेला आहे, फक्त नको असलेले विचार मनातून काढून टाका, तेच तुमच्या दुःखाचे कारण बनत आहे. समुद्राला गर्व होता की तो पूर्ण जग बुडवू शकतो, पण इतक्यात एक तेलाचा थेंब आला आणि त्यावरून सहज तरंगून निघून गेला. म्हणूनच स्वतःला कधी कमी समजू नका. तुम्ही काय आहात हे तुम्हालाच माहीत नाही, तेच तुम्हाला माहीत नाही, तेच दुःखाचे कारण बनत आहे. हीच गोष्ट तुम्हाला तुमच्या सुखापासून लांब नेत आहे. त्यामुळे स्वतःची क्षमता ओळखा, तुम्ही काय आहात आणि तुम्ही काय बनू शकता. जे कार्य तुम्हाला शक्य नाही त्या कार्याला उगाचच भावनिक होऊन होकार देऊ नका.
त्या कार्याला ठामपणे नाही बोलायला शिका. व्यर्थ गोष्टींचे कारणे शोधता आहे ती परिणाम स्वीकारा. आवडतपे करण्यापेक्षा जे काही आहात त्यात आवड निर्माण करा. तुम्ही किती जगला त्यापेक्षा समाधानी जगलात का नाही याला जास्त महत्त्व द्या. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्ध पुढे कोणीही जात नाही. त्यामुळे वादळात दिवा लावण्याचे स्वप्न बाळगा. नियती मदत केल्याशिवाय राहत नाही. जे तुमच्या नशिबात आहे ते तुम्हाला मिळणारच. तुमचा आनंद सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. आपल्या आनंदापेक्षा इतरांच्या आनंदाला महत्त्व देण्याची आपल्याला सवय असते. मग आपण आपल्या आनंदाकडे आनंदाकडे दुर्लक्ष करतो. कुटुंबियांची काळजी घेत असताना स्वतःच्या गरजांकडे लक्ष देणे, स्वतःची काळजी घेणे पण गरजेचे आहे. विसरू नका, माणसाने त्याच गोष्टीत आठवणीत जास्त दिवस गुंतून राहू नये. भूतकाळ लक्षात ठेवला पाहिजे, पण आपला भविष्य खराब होणार नाही याचाही विचार केला पाहिजे. अजून संपूर्ण जीवन पडलं आहे, त्यामुळे स्वतःला सावरा आणि आवरा. स्वामींची भक्तिसेवा करा आणि स्वामी समर्थ सर्व काही ठीक करतील यावर विश्वास ठेवा. प्रत्येक पाऊल टाकत असताना चुकीचे पाऊल पडणार नाही याची काळजी घ्या. लोकांना जरी समजत नसेल पण स्वामींना सर्व काही समजत आहे. लक्षात ठेवा, कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. म्हणून विचार बदला, प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे होईल असं नाही की त्यामुळे तो विचारतच तुमच्या सुखाच्या आड येत आहेत, हे लक्षात ठेवा. आपल्या मुखात नित्यस्वामी नाम घेऊन हृदयावर चित्त स्थिर ठेवायला पाहिजे आणि स्वामी सत्संग माझा विकास करत आहेत विश्वास ठेवून स्वामी संकेताप्रमाणे कायम करायचा आहे. बघा, सुख तुमच्या आयुष्यात नक्कीच येईल. ओठातून निघणारी नाही तर हृदयात निघणारी पुकार स्वामींपर्यंत पोहोचते. म्हणूनच तळमळीने स्वामींना हाक मारा. बघा, त्यानंतर तुमच्या प्रत्येक शब्द कसा खरा ठरतो. प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसते, म्हणून सुखामध्ये समाधान शोधा. आयुष्य खूप आनंदात जाईल. एखाद्या अडचणी देवाने तुमचे लगेच ऐकले की तुमची श्रद्धा वाढते, उशिरा ऐकले की तुमची सहनशक्ती वाढते, पण ऐकलेच नाही तर समजून जा, देवाला ठाऊक आहे की ही अडचण तुम्ही सोडवू शकता. कोणीतरी पुढे गेला म्हणून द्वेष करत बसण्यापेक्षा आपण मागे का राहिलो याचा विचार करा आणि चालत राहा. स्पर्धा जगाशी नाही, स्वतःची आहे. तुमच्या दुःखात कारण बंद आहे, कारण ते तुमच्या सुखाच्या आडवा येत आहे. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर swami krupa कायम असावी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वामी पाय तिथे नेऊन स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.